अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, लाईक करा, शेअर करा. आणि आजचा विषय आहे, ज्यांना कुणाला घरात पैसा अडक्याची टंचाई आहे, आर्थिक परिस्थिती खूप गंभीर आहे, तर मित्रांनो लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे, तर आर्थिक सुधारणा होण्यासाठी मी काही लक्ष्मीचे मंत्र आणि उपाय सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका मित्रांनो. जे कोणताही मी उपाय सांगते तर त्याआधी तुम्ही ज्या आधी तुम्ही उपाय सुरू करणार आहात, तुम्ही दिवस चांगला आहे, उत्तम आहे ते पंचांगामध्ये आधी बघायचं आहे, नंतर तुम्ही उपाय सुरू करायचा आहे, तर तुमच्या कामामध्ये यश मिळेल आणि उपाय केलेलासुद्धा लाभ भेटेल तुम्हाला. तर मित्रांनो, लक्ष्मीची पूजा करायची आहे दररोज आणि लक्ष्मीच्या पुढे बसून एक माळ फिरवायची आहे लक्ष्मीची. ओम श्री नमः, ओम श्री नमः असा हा मंत्राचा जप एक माळ फिरवायचा आहे, म्हणजे एकशे आठ वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. तर मंत्र काही मोठं नाही आहे, तुम्ही दररोज पण म्हणू शकतात. तर आणि लक्ष्मीला एक लाल फूल व्हायचं आहे आणि लक्ष्मीचा जाप करायचा आहे. ज्यांनी कोणी हा जप दररोज करेल आणि लक्ष्मीची पूजा दररोज करेल आणि हा जे कोणी तुम्ही जप करणार आहेत, पूजा करणार आहेत, हे उपाय करणार आहात, तर त्यांच्या पुढे लक्ष्मीचा आपलं जे आहे मनोकामना सांगायची आहे आणि नंतर जप करायचा आहे. जप झाल्यानंतरसुद्धा लक्ष्मीला एकदा मनोकामना करायची आहे आपली आणि त्यानंतर आपले घर समृद्धीनं भरून जाऊ दे आणि घरात अशी शांती समाधानी पैसा अडका येऊ दे अशी मागणी तुम्ही लक्ष्मीला करायला पाहिजे. तर मित्रांनो, तुमच्या घरात भरभराटी येईल आणि समृद्धी राहील. तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही करून बघा नक्की. तर मित्रांनो, मी काही लहान लहान तुमच्यासाठी उपाय आणत असते, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तर मी अजून एक उपाय सांगणार आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, तर लक्ष देऊन ऐका. श्री लक्ष्मी मातेच्या मंदिरात दररोज जायचं आहे तुम्हाला.
लक्ष्मीचं दर्शन घेऊन येते वेळी त्या लक्ष्मीच्या मंदिरामध्ये काही याचकांनी बसलेले असतात, तर त्या याचकांना प्रत्येकी एक एक रुपये द्यायचा आहे. किती जणांना? अकरा जणाला एक एक रुपये दान द्यायचा आहे. आणि हा उपाय तुम्ही दररोज करायला पाहिजे. दररोज म्हटल्यावर तुम्हाला एक एकताळीस दिवस हा उपाय तुम्हाला अखंड ठेवायला पाहिजे, एक दिवससुद्धा चुकता कामा नये. तर एक दिवस एकताळीस दिवस तुम्ही करून बघा मित्रांनो, त्याने तुम्हाला खूप भरभराटी येते. आणि असे उपाय करण्याने लक्ष्मीच्या आशीर्वादाने परिस्थिती सुधारणे व लक्ष्मीची कृपा होणे खूप होते आणि तुमच्या घरात समृद्धी नांदते. तुम्ही हा उपाय तुम्ही दररोज करून बघा. प्रत्येकी एक एक रुपया द्यायचे आहे, तेही अकरा लोकांना आणि एकताळीस दिवस न चुकता. हां, तुमच्या जर करता आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा आली आहे आणि तुम्हाला असं सुख पडलेलं आहे, तुम्हाला घर भरभराटीनं वा चाललेलं आहे, तर तुम्ही दररोज केलात तरी हरकत नाही आहे. तुम्ही जर लक्ष्मीला केलात, लक्ष्मीचे दर्शन घेतलात आणि याचकांना दररोज पैसे दिलात तरी मित्रांनो काही तुम्हाला कमी पडणार नाही, त्यांनी तुम्हाला सुखच होणार आहे. ज्यांना कामाचं आणि वेळेची अडचण आहे, ज्यांना कुणाला जाणं होत नाही आहे लक्ष्मीच्या मंदिरात, तर तुम्ही नक्की एकताळीस दिवस तरी हा उपाय तुम्ही जरूर करून बघा मित्रांनो. ह्यांना तुम्हाला खूप सुख समृद्धी भेटते आणि आनंद होते, तुमच्या घरात सुख समृद्धी नांदते. तर हा उपाय करून बघा, लक्ष्मीची कृपा होईल. तर आजच्या व्हिडिओला मी इथं समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायासोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत तुम्हा सर्वांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.